आरामात आरामात, घाई करू नका, घाई करू नका, सावकाश, आवाज करू नका, कोणी आवाज करू नका. आवाज करू नका, विनंती, आवाज करू नका तुम्ही.
आवाज नको, आवाज नको, शांत शांत शांत.
सावकाश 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 सावकाश, हरकत नाही, सावकाश, हरकत नाही, हरकत नाही, हरकत नाही, सावकाश. पाणी द्या, पाणी द्या, पाणी द्या.
शेवट.
आपण आपण चांगले प्रयत्न केलेले आहे. आपण पुन्हा एकदा पाहू, ऐका एकदा पुन्हा पाहूया. बघा, शेवटी हा माझा गोविंद पथक आहे, जय जवान गोविंदा पथक. बघा, थोडा कन्फ्युजन जरी झाला असेल तरी हा मंडळ माझा आहे. माझ्यावर तुम्ही लोकांनी आरोप केलेला नाही. जय जवान गोविंदा पथक, आपण या वर्षापासून एक नवीन प्रथा रुजू केलेली आहे. तुम्ही जसे हे थर रचताय त्याप्रमाणे तुमचा सगळ्यांचा आवाज पण एकत्र आला पाहिजे. जसं एक दोन तीन चार, तसं सगळ्या जय जवान वाल्यांचा आवाज एकत्र मला ऐकायला आला पाहिजे. आपण जय जवान किती थर रचले? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. पण एक मला सांगा जय जवान, एक सांगा, हा मैदान कोणाचा आहे? तुम्ही हक्काने सांगा, हा मैदान कोणाचा आहे? आणि या मैदानावरच इतिहास तुम्ही घडवू शकता, ह्याची आपण सगळ्यांनी नोंद घ्या. आणि खूप खूप शुभेच्छा. आणि सुलक्षाला माझ्याकडे पाठवा. आणि डेव्हिड, अरे वरती आता बाकी आता तुम्ही अजून एक ठिकाणी नऊ थर ला- दहा थर लावणार आहात, पण सुलक्षा, डेव्हिड आणि संदीपला व्यासपीठावर बोलवा.
हॅलो, रिंग बनवा, रिंग साईडने रिंग बनवा, साईडने रिंग बनवा आणि आपलं सगळं पब्लिक आतमध्ये होऊ दे, रिंग बनवा. आवाज नको.
सहा सात.
शांत बसा, शांत बसा, शांत बसा, शांत बसा. शेवटची दहा सेकंद आहेत फक्त.
रे गोपाला. ए गाडी बंद कर गाडी.
अरे आपण किती वेळा दहा लावले? आज आपण काय केली? आणि ही हॅट्रिक कुणाची आहे? ही हॅट्रिक बापाची आहे. आणि बाप बाप असतो.
ए विजू, विजू, ए विजू, सात बारा पण आपल्याच बापाचा आहे. सात बारा पण आपल्या बापाचा आहे.
अविनाश दादा आगे बढ़ो, अविनाश दादा आगे बढ़ो.
आज आपला जय जवान परिवार आणि दादा ह्याचं एक स्वप्न होतं ते आज आपण पूर्ण केलंय. पुन्हा एकदा अविनाश दादा.
हॅलो, अविनाश दादाचं गाणं लाव, दादाचं गाणं लाव, अविनाश दादाचं, अविनाश दादाचं गाणं लाव. अरे डोळ्यावर मारू नको.
हे बघ, जय जवानसाठी एक गोष्ट आहे आणि ती आता संपूर्ण महाराष्ट्र नव्हे तर स्पेन पर्यंत आहे. बाप तो बाप तो अरे बाप तो बाप तो.
बाप रहेगा, बाप रहेगा.
हे बघ, आमचा संदीप, आमचा संदीप हिंद केसरी झाला. आमचा संदीप, आमचा संदीप, आमचा संदीप, आमचा संदीप, आमचा संदीप, आमचा संदीप.
हिंदवी केसरी झाला.
संदीप कुठे? संदीप, अरे संदीप पाहिजे. संदीप, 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 संदीपला घेऊन ये. संदीप, संदीप, संदीप कुठे?
संदीप सर, संदीप सर, संदीप सरांना पुढे घ्या. संदीप सरांना बंधू बोलवतात. संदीप सर,
संदीप कुठे आहे? संदीप, संदीपला घेऊन ये. संदीपला असा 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 गोल गोल घे, गोल घे, आधीच गोल घे. संदीप कुठे? संदीप, संदीप कुठे? अरे संदीप कुठे? ए बाप तो बाप रे, गाणं लाव.
हे जय जवानचं गाणी लाव,
कुठे संदीप? कुठे संदीप? कुठे? थांबा थांबा थांबा. संदीप कुठे? संदीप कुठे?
हे गाणं लाव.
संदीप.
कॉपी करायची ना. अरे छोटे मोठे घातले खिशात.
व्हिडिओ रेडी आहे.
अरे किती लावले, अरे किती लावले, अरे किती वेळा लावले, अरे किती लावले, अरे कोणी लावले, अरे सबसे आगे लड़के कौन, अरे वीर बहादुर लड़के कौन, अरे येऊन येऊन येणार कोण?
हॅलो, एक गाणं लाव, गाणं लाव, मी सांगतो. लाव गाणं, लाव गाणं, गाणं लाव. बाप तो बाप रहेगा, लाव बाप तो लाव, लाव लगेच, चल लाव. हे बघ, संदीपला घेऊन ये, संदीपला घेऊन ये, संदीपला घेऊन ये. ए बाय, संदीपला, संदीपला सलामी. एक, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. आवाज येत नाही, आवाज येत नाही, आवाज येत नाही, आवाज.
हे ऐका, हे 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 एक मिनिट. आता कसं वाटतंय? आता कसं वाटतंय? हा, बरं वाटतंय, मला पण बरं वाटतंय.
पण पण तुम्हाला सगळ्यांना एक सांगतो, मी दोन वर्षापूर्वी मी दोन वर्षापूर्वी संदीपला संदीपला एक पुरस्कार मिळावा याच्यासाठी मी प्रयत्न करत होतो, जो महाराष्ट्र शासनाचा आहे. आणि त्यावेळेला ज्यावेळेला आमचा माझा प्रयत्न असफल होत होता त्यावेळेला संदीप बोला, दादा ज्या दिवशी दहा दहा थर लावील ना तोच माझा पुरस्कार असेल.
अशा सिद्धीचा मी त्या दिवशी आलो, त्या दिवशी तुम्हाला काय म्हटलं की मे महिना आला की संदीप काम धंदे सगळे सोडतो आणि फक्त एकच काम करतो, गोविंदा पथक, जय जवान गोविंदा पथक, नऊ तर दहा तर. हा संदीप आहे ना संदीप, हा मी तुम्हाला विश्वासाने सांगतो, दहीहंडी सणाचा हा भीष्म पितामह झाल्याशिवाय राहणार नाही. त्याच्या पुढे माझी माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे, आठ नऊ दहा. आणि मी तुम्हाला मी हे बघ, आजचा दिवस खूप मोठा आहे. आपण स्पेन बरोबर एकदा नाही तीन वेळा बरोबरी केलेली आहे, बरोबर आहे. संदीपचा जोरदार जल्लोषात मुंबईमध्ये स्वागत झालं पाहिजे की नाही? मुंबईमध्ये सगळ्यात मोठा संदीपच्या स्वागताचा कार्यक्रम करायचा, संदीपचा सत्काराचा कार्यक्रम ठेवायचा आणि हा संपूर्ण जय जवान गोविंदाच्या सत् सत्काराचा कार्यक्रम असेल, मग तो संदीप असेल, डेव्हिड असेल, श्रीकांत असेल, सगळ्या जण, या सगळ्यांचा तो दिवस असेल. अब आता काय काय बोलू, किती किती बोलण्यासारखं आहे माझ्या ठिकाणी. एक एकाच एकाच वर्षात तीन वेळा दहा तर लावणाऱ्या, पहिल्या टर्म मध्ये तीन वेळा दहा तर लावणाऱ्या संदीपला आपल्या सगळ्यांचा मानाचा सल्यूट. मला असं वाटतंय, अरे तू पण आहे, तू पण आहे, वरे वरे वरे, अरे डेव्हिड वरे, डेव्हिड वरे, तू तर पाहिजे वरे, डेव्हिडला घे, अरे डेव्हिड, डेव्हिडला घे, ए डेव्हिड लवकर, श्रीकांत कुठे? श्रीकांत, श्रीकांतला शोधा, श्रीकांतजी कुठे? ओ श्रीकांतजी, श्रीकांतजी घेऊन ये, घेऊन ये, घेऊन ये. ओ श्रीकांतजी, ओ श्रीकांतजी आले का? श्रीकांतजीला घेऊन ये. हा एक शिल्पकार आहे या सगळ्याचा. या माणसाचा या माणसाच्या पायाचं ऑपरेशन झालं सहा महिन्यापूर्वी आणि त्या दिवशी याला थरात करताना पाहून मला नवलच वाटलं. मी त्याला विचारलं, श्रीकांतजी आत्ता ऑपरेशन झालं ना? बोलता जाऊ द्या ना दादा, यावेळेला परत एकदा घडूया. श्रीकांत. आणि मला स्वतःला खूप अभिमान वाटतोय की मी मुंबईच्या किंवा महाराष्ट्राच्या सगळ्यात मोठ्या गोविंदा पथकाचा एक भाग आहे आणि हा अभिमान माझ्या आयुष्यभर माझ्यासोबत राहणार आहे. त्याच्यामुळे तुम्हाला सगळ्यांना पुन्हा एकदा माझा सलाम. संदीप, आणखी तुला फोटो चला उतरा. हे हर्षद, हर्षद
हा व्हिडिओ रेडी आहे, व्हिडिओ रेडी आहे.
Replay, replay,